Rukun. म्हणजे दोन डोळ्याची किंमत झाली तीस लाख रुपये दोन किडण्या दिल्यात आम्हाला माणसं नको ते अपेयपान करतात किडन्या बाब होतात डायलिस सांगतात किडण्या बदलाव्या लागतील किडण्या बदलता येतात एका किडनीची किंमत आहे लाख म्हणजे दोन किडण्याची किंमत झाली ऐंशी लाख म्हणजे त्या विधात्यानं जन्माला घालताना आम्हाला एक लाखाचे रक्तवाहिनी अशा एक लाख रक्तवाहिन्या डोळे तीस लाखाचे ऐंशी लाखाच्या असं अब्जावधी रुपयांच्या पुढं जाणार शरीर दिलं आम्ही या शरीर नावाच्या संपत्तीला जपायचं सोडून कुठल्या संपत्तीच्या माग लागतो हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आम्ही विचारला पाहिजे जे आमच्या माता पित्याने आम्हाला शरीर दिलंय ते शरीर आम्ही जपायला पाहिजे बापाच्या खांद्यावर पोरांची प्रेत यायला लागली घेऊ म्हणणारा कोणच दिसत नाही या जगात फक्त आई आणि वडील हे दोघच आहेत जे फक्त देत राहतात देत राहतात देत राहतात एक साधू एका महिलेच्या घरी रोज भिक्षा मागायला जायचा रोज भिक्षा मागायचा आणि ती बाई त्याला वाटेल जसं बोलायची शिवेशाप घालायची आणि हकलून लावायची तरी पण तो साधू रोज तिच्या दारा पुढे जायचाच एके दिवशी असाच केला त्या बाईनं शिव्या घातल्या त्याला हकललं तसा शेजारी धावत आला त्या साधूंजवळ गेला अह म्हटला कशाला येता इथं या बाई रोज तुम्हाला शिव्या घालतात हकलून देतात तरी तुम्ही परत त्यांच्या दारात आहेच साधू म्हटला हे बघ मला काही मिळावं म्हणून मी त्यांच्या दारात येत नाही तर त्यांना काहीतरी देण्याची सवय लागावी म्हणून त्यांच्या दारापुढे येतो आज न उद्या तरी त्या कंटाळतील वैतागून शिव्या घालत का होईना काहीतरी मला देतील मला हवाय म्हणून नव्हे त्यांना द्यायची सवय लागावी म्हणून येतोय जिथं देणारी माणसं असतात तिथं समाज घडतो हे सगळ्यात महत्वाचं हे देणारं होत आलं पाहिजे सूर उदयता त्यातून येते मला एका प्रश्नाचं उत्तर द्या असा एकही माणूस मला दाखवा की ज्यांनी आयुष्यभर दान केलं आणि शेवटी तो कपल्लक झाला आणि गेला आहे अजिबात नाही रॉकफेलर नावाचा एक प्रचंड मोठा उद्योगपती होता शून्यात नवी शू उभा केला वयाच्या बावनव्या वर्षी त्याला अचानक कसला तरी आजार झाडला हॉस्पिटलमध्ये नेलं त्यावेळी त्याची संपत्ती जगात सगळ्यात जास्त होती जगातला सगळ्यात श्रीमंत रॉक फेलर डॉक्टरांनी सांगितलं तुम्ही आता फार काळ जगत नाही बावन्नाव्या वर्षी डॉक्टरांनी सांगितलं की जास्तीत जास्त सहा महिने सहा महिने राहिलेत तुमचे त्या दिवशी रॉकफेलर घरी आला स्वतःच्या मुलाबाळांना जवळ बोलावलं रॉकफेलर फाउंडेशन नावाची संस्था स्थापन केली आणि सहा महिने राहिलेत बस आता मी फक्त दान करत राहणार म्हणून हा रॉकफेलर रोज फक्त आल्या गेल्या लोकांना दान करत राहायचा लोक यायचे प्रश्न मांडायचे अडचणी सांगायचे आणखी काय सांगायचंय हे जेवढं देता येईल तेवढं देत राहायचा सहा महिन्यात मरणारा रॉक फेलर वर्ष झालं दोन वर्ष झाली पाच वर्ष झाली दहा वर्ष झाली पंधरा वर्ष झाली ब्याण्णव वर्षाचा झाला रॉक फेलर ठणठणीत होता आणि बावन्न ते ब्याण्णव फक्त तो संपत्ती वाटत होता त्याची संपत्ती किती कमी झाली होती बावन्नाव्या वर्षी जेवढी त्याची संपत्ती होती त्याच्या पंधरा पट संपत्ती त्याची ब्याण्णव्या वर्षी होती कमी तर झाली नव्हतीच पंधरा पट वाढली होती आणि देण्यानं सगळ्यात महत्वाचं त्याचं आयुष्य वाढलं होतं एक बाई डोक्यावर हंडातून पाच किलोमीटर पाण्यासाठी वनवन करत जायची दूरवर तिथल्या झऱ्यावरनं पाणी आणायची आणि मग पाच किलोमीटर परत वनवन वन करत उन्हातानाची घरी यायची एके दिवशी अशीच निघाली डोक्यावर हंडा घेतला हातात कॅन घेतलं पाच कोस वनवन केली झऱ्याजवळ पोचली झऱ्यातनं हंडा भरला पाण्याचं कॅन भरलं आणि परतीला यायला निघाली आता पाच कोस परत वनवन वन करत यायच्यात परत चटके खायचे आहेत परत ऊन सोसायचाय पुढं पुढं निघाली येता येता अचानक वाटेत एक माणूस भेटला म्हटला ताई घसा गोरटा पडलाय गोडभर पाणी देतेस का त्या मौलीने विचार नाही केला डोक्यावरचा हंडा लगेच खाली घेतला त्या सदग्रस्ताला ओंजळभर पाणी दिलं तृप्ततेनं त्याने पाणी पिलं हंडा परत डोक्यावर घेतला ती पुढं निघाली काही अंतर आली परत एक जण फेटला आई आत्ताच जेवलो पण घसा ओला करायला पाणी नाही पाणी देतेस ही चिडली नाही संतापली नाही तर तुझ्यासाठी पाच कस वनवण करायला गेले वय तुला पाणी द्यायला सर्व अचोला अजिबात म्हटली नाही शांतपणे डोक्यावरचा हंडा काढला त्याही माणसाला तिनं पाणी दिलं तो पाणी पिला हंडा डोक्यावर घेतला परत निघ वाट्यात आणखी माणसं भेटली पाणी मागत राहिली ही पाणी वाटत राहिली त्यावेळी या माऊलीच्या डोक्यावरचा हंडा रिकामा झाला होता कॅन तेवढं भरलेलं दारात होतं बघितलं आईच्या डोक्यावरचा हंडा रिकामा आहे पण हातातलं कॅन भरलंय पोराच्या लक्षात आलं ज्या ती हातातलं कॅन पाण्यानं भरलंय याचा अर्थ आई झऱ्यावरनं जाऊन आली पण ज्या ती डोक्यावरचा हंडा रिकामा आहे याचा अर्थ आई येता येता पाणी वाटत आली पोरला राग आला दारात आलेला आईला विचारलं दुसऱ्याला पाणी वाटायला पाच कोस वन करत गेलीस का पाच कोस वन करून कुणी सांगितलं ना दुसऱ्याला पाणी वाटायला काय गरज होती तशी ती माऊली आपल्या पोराला शांतपणे म्हणाली बाळा तुला जगण्याचा सगळ्यात मोठा नियम सांगते दुसऱ्याला देत राहिलं ना की आपल्या डोक्यावरच ओझ कमी होतं बघ ना मी झऱ्यावर हंडा डोक्यावर घेतला त्यावेळी हंड्याचं किती ओझं होतं येता येता मी फक्त दुसऱ्याला देत आले माझ्या डोक्यावरचा हंडा किती हलका झाला दुसऱ्याला देत राहिलं ना की आपल्या डोक्यावरचं ओझ कमी होतं माणसं कीर्ती घेणाऱ्यांची सांगत नाहीत माणसं कीर्ती देणाऱ्यांची गातात हे आयुष्याचं सगळ्यात मोठं सत्य आहे सर आयुष्यभर त्या पद्धतीनं जगलेत हा माणूस मेळ इथं जो जमलाय ना तो त्यासाठी हे देणाऱ्यांची कीर्ती आहे हे, हे सगळ्यात महत्वाच आयुष्य सुरुयीतेनं कृतज्ञतेनं जगता आलं पाहिजे याचा याचा तो आहास आहे आमच्या पुढच्या पिढींना ते सांगा आणि जे दिलंय ते राखायला शिकवा आमची अडचण सगळ्यात मोठी ती आहे हो। जगाच्या पाठीवर खरंच असं यंत्र नाही की ज्यात भाकरी टाकली की रक्त बाहेर येतं केवढं अद्भुत शरीर आम्हाला आमच्या माता पित्याने दिलंय काय खर्च करावा लागला हो त्यासाठी आम्हाला आम्ही जपतो एखाद्या माणसाला हार्ट अटॅक येतो बायपास करावी लागते बायपास करायची म्हणजे हृदयाची खराब झाली रक्तवाहिनी काढायची आणि तिच्या जागी दुसरी रक्तवाहिनी जोडायची या शस्त्रक्रियेला खर्च येतो तीन लाख रुपये म्हणजे आमची एक रक्तवाहिनी केवढ्याला पडली तीन लाख रुपयाला आमच्या हृदयाजवळ अशा एकूण एक लाख रक्तवाहिन्या आहेत एक रक्तवाहिनी तीन लाखाची तर एक लाख रक्तवाहिन्याची किंमत किती झाली दोन डोळे दिलेत आम्हाला एखादा डोळा बाद होतो आता नवा डोळा बसवता येतो एका नव्या डोळ्याची किंमत आहे पंधरा लाख रुपये म्हणजे दोन डोळ्याची किंमत झाली तीस लाख रुपये दोन किडण्या दिल्यात आम्हाला माणसं नको ते अपेपान करतात किडण्या बाद होतात डायलीस वर जातात डॉक्टर सांगतात किडण्या बदलाव्या लागतील किडण्या बदलता येतात एका किडनीची किंमत आहे चाळीस लाख म्हणजे दोन किडण्याची किंमत झाली ऐंशी लाख म्हणजे त्या विधात्यानं जन्माला घालताना आम्हाला एक लाखाचे रक्तवाहिन्या अशा एक लाख रक्तवाहिन्या डोळे तीस लाखाचे किडनी ऐंशी लाखाच्या असं अब्जावधी रुपयांच्या पुढे जाणार शरीर दिलं आम्ही या शरीर नावाच्या संपत्तीला जपायचं सोडून कुठल्या संपत्तीच्या माग लागतो हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आम्ही विचारला पाहिजे जे आमच्या माता पित्याने आम्हाला शरीर दिलंय ते शरीर आम्ही जपायला पाहिजे बापाच्या खांद्यावर पोरांची प्रेत यायला लागली हो विसाव्या तिसाव्या पोरशी हर टाट्या घेऊन पोरं जायला लागली यासाठी नव्हता केला आत्ता शेवटचा दिस गोड भावा आई बापाची इच्छा काय असते शेवटचा दिस गोड भावा बस पुढच्या पिढीनं जगावं घडावं मोठं व्हावं हे आमच्या उद्याच्या पिढ्यांना ते सांगा मी नेहमी जाता जाता एक गोष्ट सांगतो नवरा बायको होते नवरा कामगार मुंबईत गिरणी कामाला चाळीसशे 45, -45 चा वय असेल वीस वर्षाचा सुखाचा संसार नवरा बायकोचं नातं इतकं घट्ट की नवरला ठेच लागली की बायकोच्या डोळ्यातनं टचकन याच। बायकोला काय झालं की नवरा हवाल दिल व्हायचा एकमेकांसाठी जगत होते सुखानं चाललं होतं सगळं हा सकाळी नऊ वाजता घरातनं बाहेर पडायचा पावणे दहा वाजता एका पानाच्या ठेल्यावर जायचा दोन रुपयाची नोट देऊन पावणे दोन रुपयाचं एक साधं पान विकत घ्यायचा आणि उरलेले पंचवीस पैसे त्याच पानाच्या ठेल्याच्या शेजारी बसलेल्या भिकाऱ्याच्या थाळीत टाकायचा वीस वर्ष क्रम चुकला नाही रोज नऊ वाजता घरातून बाहेर पडणार पावणे दहा वाजता पानाच्या ठेल्यावर पावणे दोन रुपयाचं साधं पान घेणार आणि दोन रुपयाची नोट देऊन परत आलेले पंचवीस पैसे त्याच पानाच्या ठेल्याजवळ बसलेल्या भिकाऱ्याच्या थाळीत टाकणार वीस वर्ष नेम सगळं सुरळीत व्यवस्थित आनंदात पण अचानक संसारला दृष्ट लागली बायको आजारी पडली कालची पोटीला तातडीने दवाखान्यात नेलं डॉक्टरांनी ने तपासणी ने केली आणि डॉक्टरांनी सांगितलं तुमच्या बायकोला कॅन्सर आहे पायाखालची जमीन सरकली डोक्यावर आभाळ कोसळलं डोळ्यातलं खळदेशी पाणी सुटलं तरी डॉक्टरला विचारलं डॉक्टर इलाज डॉक्टर म्हणाले उपचार करावे लागतील ऑपरेशन करता येईल पण ऑपरेशनसाठी एक लाख रुपये तातडीने भरावे लागतील तरच तरच तुमची बायको वाचेल ऑपरेशन झालं तर एक लाख कुठून आलावे पोटाची खळगी कशी बशी भरतो आपण दिवस ढकलतो ऑपरेशनसाठी एक लाख आलावे कुछुन, कुठून कुठून आलावेत त्याला काही कळेल आपण तो डॉक्टर म्हणा डॉक्टर मी करतो काहीतरी फक्त फक्त माझ्या बायकोला वाचवा फक्त बायकोला वाचवा आणि तो तिथून बाहेर पडला सगळ्या नातेवाईकांची दारं वाजवली बायको दवाखान्यात आहे ऑपरेशन करायचं आहे एक लाख हवी आहेत नातेवाईकांनी दारं लावून घेतली ज्या मित्रांनी सुखामध्ये साथ दिली होती त्या मित्रांच्या घरी गेला विनंती केल्या माझा संसार वाचवा बायको वाचवा माझं आयुष्य वाचवा ऑपरेशन करायचं आहे एका लाखाची गरज आहे पण मित्रांनी दारं लावून घेतली आणि त्या दिवशी त्याला निसर्गाचा नव्हे सृष्टीचा सगळ्यात मोठा नियम कळाला गरजेला जो पडत नाही त्याला माणूस म्हणायचं काय करावं त्याला कळेल सुचे आयुष्यभरजी माझ्यासोबत सावलीसारखी राहिली आयुष्यभरची माझ्यासाठी खस्ताखात राहिली आयुष्यभरजीनं माझा संसार फेलून तोलून धरला आयुष्यभर जी फक्त माझ्यासाठी करत राहिली आज तिच्यासाठी काय करायची वेळ आली आहे तिचं जगणं वाचवायचं आहे पण मी नवरा असून काही करू शकत नाही कुठून पैसे कस वाचव बायकोला त्याच विचार तंत्रेत निघाला कुठेतरी वाचलेलं असायचं रस्त्यावरच्या दगडाखाली पैसे असतात एखादा रस्त्यात दगड देसायचा वाटायचा पैसे झपडल्यासारखा जायचा दगड बाजूला करायचा दगडाखाली फक्त माती असायची काय तशीच माती व्हायची विवश व्हायचं चालत चालत निघायचं अचानक वाटायचं समोरचा ग्रस्त जोडून आपल्याला पैसे द्यायला येतोय तो लग्न त्याच्या जवळ जायचा तो सर्वशी बगल देऊन निघून जायचा काळजा तू वनवा फेटायचा कोणीच नाही का कोणीच नाही का मदत करणार काय करावं जो नवरा स्वतःच्या बायकोला वाचवू शकत नाही त्याला जगायचा काय अधिकार विचार केला सरळ चौपाटीवर ना समुद्रात घुसला गुडगावर पाणी लागलं कमरेपर्यंत पाणी लागलं गळ्यापर्यंत पाणी लागलं डोक्यात पुडवलं मरून जावं पण अचानक धार दिवशी वर आला की डोळ्यासमोर बायकोचा चेहरा तरळला म्हणून मी जर असा आत्मघात केला तर न कुणाकडे बघायचं या शेवटच्या क्षणित्रितीची सोबत आपण दिली पाहिजे माझी ही अवस्था जर तिला कळाली तर याही परिस्थितीत बायको म्हणेल नसतील पैसे तर नसू द्या नाही झालं माझं ऑपरेशन तर न होऊ द्या मी नसले म्हणून काही बिघडणार नाही पण तुम्ही स्वतःच्या जीवाला नका त्रास करून घेऊ तुम्ही नीट राहा मरणाच्या काटावर सुद्धा आपली पत्नी फक्त आपलीच काळजी करेल या विचारानं त्याला भरून आलं भरल्या डोळ्याने चालत निघाला पाय जड झालेले डोळे भरलेले पण एकदा शेवटचं बघावतरी बायकोला सांगावं नाही वाचवू शकलो तुला मी हॉस्पिटलकडे निघाला चालता चालता अचानक पाठी मागून आवाज आला ओ साहेब तो त्याच्याच तंद्रीत होता परत आवाज आला ओ साहेब मग मात्र यानं वळून बघितलं गेली वीस ठेल्यावर हा नियमानं पान खात होता तो पानवाला याला बोलावत होता जड पावलानी डोळे पुसत तो पानाच्या ठेल्यासमोर गेला पानवाल्याने विचारलं काय साहेब वीस वर्ष पान खायचा नाही आणि तीन दिवस बघतोय फिरागला नाहीसा काय चुकलं आमचं तसा तो डोळे पुसत मला नाही रे बायको दवाखान्यात आहे ऑपरेशन करायचं आहे एक लाखाची गरज आहे सगळ्यांची दार पुचली पण कुणी मदतीला तयार नाही कस वाचवावं तिला या विवंचन येतात तो पानाचा ठेलेवाला गिवरला त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला मालक आपली प्रॉपर्टी म्हणजे आपली ही पानाचा ठेला इकलं तर पंचवीस हजार येत्याला तुम्ही म्हणत असला तर आता यो पानाचा ठेला ऐकतो गदगदून आलं त्याला म्हटलास त्यातच आलं सगळं पण पंचवीस सात काय होणार रे एक लाख ठीक आहे करत तो तिथून पुढे निघाला चालत राहिला एकदा बघावत रे डोळ्या भरून बायकोला म्हणून हॉस्पिटल मध्ये शिरला काचेत बायकोचा चेहरा बघितला आणि एक मनात वाटून गेलं हे तुझं शेवटचं दर्शन नाही वाचवू शकलो आणि डस्टचा दस रडत तिथंच गुडघ्यात डोकं खुपसून बसला हमसा हमशी रडायला लागला एवढ्यात एक नर्स धावत आली त्याला हलवत म्हणाले ओ साहेब या कागदावर सही करा तुमच्या बायकोचं ऑपरेशन करायचंय स्वर्ग भेटल्याचा आनंद झाला त्याला काय कळे पैसे कुणी भरले एक लाख कुणी भरले माझ्या बायकोला वाचवलं माझा संसार वाचवला कोण आहे तो आणि त्या नर्सनं एका बोट दाखवलं आणि त्याला सांगितलं तो घोंगड पांगरलेला मनुष्य दिसतोय ना त्याने तुमच्या बायकोचे एक लाख रुपये भरले धावत धावत गेला घोंगड पांगरलेल्या त्या फटक्या माणसाला फाटी कडकडून मिठी मारली तसेच खाली पाय धरले धन्य धन्य तुझी उपकार केलेस माझ्यावर संसार वाचवलास कोण आहेस तू कोण का केलस आणि कोण आहेस तू हे म्हणत कोण आहे हे बघायला त्यानं मान वर केली आश्चर्याचा धक्का बसला ज्या पानाच्या ठेल्यावर गेली वीस वर्ष पान खात होता दोन रुपयाची नोट लिहून पाहुणे दोन रुपयाचं पान घेऊन उरलेले पंचवीस पैसे ज्या भिकाऱ्याच्या थाळीत टाकत होता तो भिकारी याच्या बायकोच्या ऑपरेशनचे एक लाख भरून निघाला होता त्यांनी विचारलं का केलंस आणि तो भिकारी म्हणाला चित्ती नाही त्याचा पांडुरंग दास अरे गेली वीस वर्ष तू नित्य नियमानं माझ्या थाळीत टाकत राहिलास वीस वर्ष तुझा नेम चुकला नाही माझ्या थाळीत टाकायचा अरे मी मी एक दिवस तुझ्या थाळीत टाकलं म्हणून बिघडलं कुठं तो वरचा बसलाय ना तो भरपाई करत असतो तुम्ही रोज पंचवीस पंचवीस पैसे द्या तो एक दिवस तुम्हाला लाख रुपये परत करतच असतो ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे तुम्ही द्याय